akola जिल्ह्यातील बाळापूरचे शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार Baliram shirskar यांनी आज भाजपात प्रवेश केला आहे. त्यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यासाठी भाजपमधून शिंदे गटात प्रवेश केला होता. आज पुन्हा त्यांनी नागपूर येथे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपात शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश घेतला आहे. या निमित्ताने 5 वर्षात वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिंदेची शिवसेना आणि परत भाजप असा 5 पक्षांच्या पक्षांतराचं पंचक पूर्ण केलं आहे. निवडणूक लावल्यानंतरही एक वेळाही शिंदेच्या पक्षाच्या बैठकीला गेलो नाही. या प्रवेश सोहळ्यात माजी आमदार Baliram shirskar यांनी आणि भाजपचे संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्र कोठीकर यांनी केलेलं वक्तव्य महायुतीतील भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेत नवा वाद निर्माण करण्याची शक्यता आहे. प्रवेशवेळी बोलताना माजी आमदार Baliram shirskar यांनी आपण शिंदे गटात प्रवेश करून निवडणूक लढवल्यानंतरही एक वेळाही शिंदेच्या पक्षाच्या बैठकीला गेलो नसल्याचं अभिमानानं सांगितलं. तर भाजपचे संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्र कोठीकर यांनी Baliram shirskar यांची इच्छा नसतानाही त्यांच्या शिंदेच्या तिकिटावर बाळापुरातून लढावं लागल्याचं म्हटलं. शिंदेंनी बाळापुरात भाजपातून उमेदवार आयात करताना आपल्याच पक्षातील अनेक इच्छुकांवर अन्याय केल्याचं यामुळे बोललं जातं. Baliram shirskar हे 2009 ते 2014 आणि 2014 ते 2019 अशी 2 टर्म वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावरून akola जिल्ह्यातील बाळापूरचे आमदार होते. 2024च्या निवडणुकीत त्यांना तिसऱ्या क्रमांकावर समाधानी मानावं लागलं. येथून ठाकरेंच्या शिवसेनेने नितीन देशमुख यांनी विजयी झाले आहेत. Baliram shirskar यांनी गेल्या 5 वर्षात 5 पक्ष बदलले आहेत. दरम्यान राजकीय कोलांटे उड्या मारणाऱ्या माजी आमदार Baliram shirskar यांच्या पक्षप्रवेश सोहळ्यातील वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. दरम्यान Baliram shirskar यांनी गेल्या 5 वर्षात 5 पक्ष बदललेले आहेत. 5 वर्षात वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिंदेची शिवसेना आणि परत भाजप असं 5 पक्षाच्या पक्षांतराचं पंचक पूर्ण केलं आहे. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी दौरे सुरू केले आहेत. अशा स्थितीत मोठ्या प्रमाणात सत्ताधारी पक्षात प्रवेश होताना दिसत आहे. माजी आमदार Baliram shirskar यांच्या पक्षप्रवेश सोहळ्याने अकोल्यातील भाजपची ताकद वाढणार असल्याचं बोललं जातं.